आज भाकरीसोबत अशी भाजी बनवते जी खाल्ल्यावर पुन्हा मागितलीच जाते. सुक्का जवळा आणि कांद्याची पात याची ही सुकी भाजी खूपच खास आहे. नमस्कार, तुमचं स्वागत आहे रेसिपी विथ पायल या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत सुक्का जवळा कांद्याची पात घालून खूपच चविष्ट अशी सुकी भाजी. कमी तेलात, कमी मसाल्यात आणि भाकरीसोबत परफेक्ट अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे हे जवळा घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे. सुक्का जवळा मी आधी 5-7 मिनटं गरम पाण्यामध्ये ठेवते, म्हणजे त्याचा जो काही कच्चा वास निघून जातो, जवळा मऊ होतो आणि भाजीला छान चव येते. इथे मी गरम पाणी करून घेणार आहे, जास्त गरम पाणी करायचं नाहीये. इथे गरम पाणी झालेलं आहे, त्यामध्ये हे जवळा टाकून घेणार आहे. सुक्का जवळा खूप कोरडा असतो, गरम पाण्यात ठेवल्यामुळे तो थोडा फुलतो, मऊ होतो आणि भाजी करताना कडक लागत नाही. ते एकदा पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आणि 5-7 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. त्यानंतर बाकीचे साहित्य बघून घेऊया. इथे हे कांद्याची पात घेतलेली आहे आणि त्यासोबत कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि हे सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि बारीक असं कांदा कट करून घेणार आहे. जास्त बारीक कट करायचं नाहीये, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याप्रमाणे ते कांद्याची पात कट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही सुक्का जवळा कोणत्या पद्धतीने भिजवता कमेंट्समध्ये नक्की सांगा. घरच्या रोजच्या स्वयंपाकात अशी साधी पण चविष्ट भाजी खूप उपयोगी पडते. कधी काहीच समजत नसेल काय करायचं जेवणामध्ये, तर असं सुक्कं घरात असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. आणि खरंच ह्याच्यामध्ये कांद्याची पात टाकल्यामुळे ह्या भाजीला अजून खूप छान चव येते. आणि तुम्हीसुद्धा असं सुक्या जवळ्यामध्ये कांद्याची पात टाकून ही भाजी बनवलेली आहे का, तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि जेव्हा सुक्या जवळ्यामध्ये कांद्याची पात टाकतो तेव्हा कांद्याची पात फार बारीक कापू नका, थोडी मोठी ठेवली तर भाजीला छान टेक्स्चर येतो आणि अजून त्या भाजीला खूप छान चव येते. आणि तुम्ही अजून कांद्याची पातचा वापर करून कोणकोणत्या प्रकारच्या भाज्या करता, तुम्ही कशामध्ये कांद्याची पात जास्त वापरतात हे सुद्धा सांगा. सुक्का जवळ्याची तुम्ही कोणत्याही पद्धतीने भाजी बनवली तरी ती भाजी छानच लागते. दुसऱ्या पद्धतीने सुद्धा बनवण्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन बघा. आणि इथे मी एक टोमॅटो घालणार आहे. ह्यामध्ये मी टोमॅटोसोबतच ना इथे आंबट पण घालणार आहे. तो आंब्याचा आंबट आहे, त्याला आंबोशी म्हणतात, तर ते सुद्धा मी ह्यामध्ये वापरणार आहे. आणि इथे पूर्ण साहित्य कापून झालेलं आहे आणि इथे 5-7 मिनटं झालेले आहे, पाण्यामध्ये भिजून ठेवलेले आहे. छान असं जवळा मऊ झालेला आहे आणि थोडंसं फुललेलं सुद्धा आहे. आणि हे आता मी 3-4 पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. तर चला आता सुक्का जवळ्याची भाजी करायला सुरुवात करूया.
सर्वात आधी मी गॅसवरती कढई ठेवणार आहे. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त तुमच्याप्रमाणे घालू शकतात. आणि त्यानंतर त्यामध्ये मी आधी कांदा घालणार आहे. कांदा व्यवस्थित आधी थोडं परतून घेणार आहे. त्यानंतर कांद्याची पात घालणार आहे. आधी कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा जास्त ब्राऊन करू नका, नाहीतर भाजी कडू लागते. कांदा नीट परतला की भाजीला छान बेस तयार होतो. कांदा परतताना खूप छान सुगंध येतो. मध्यम आचेवरती कांदा परतायचा आहे, म्हणजे तो सारखा शिजतो. कांदा परतून झाला आहे. आता कांद्याची पात घालते. कांद्याची पात पटकन शिजते म्हणून कांद्यानंतरच घातली आहे. पात शेवटी घातली की भाजी सुकी राहते. आता मध्यम आचेवर हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. आता थोडा टोमॅटो घालते. यामुळे भाजीला हलकासा आंबट गोड चव येते किंवा टोमॅटो जास्त नाही, फक्त चव बॅलन्स करण्यासाठी. हिरवी मिरची चवीनुसार घातली आहे किंवा मिरची जास्त तिखट नको असेल तर कमी घाला. आंबटपणासाठी थोडीशी आंबोशी घालते किंवा टोमॅटो नसेल तर आंबोशी घातली तरी भाजीला छान लागते. तर तुम्ही इथे आंबोशीच्या ठिकाणी कोकमसुद्धा वापरू शकतात. त्यानंतर टोमॅटो लवकर शिजावा म्हणून थोडंसं मीठ टाकते आणि चमच्याने फोडून घेते. टोमॅटो सारखा शिजतो, मोठे तुकडे राहत नाही, मसाला छान मिसळतो. त्यानंतर हळद, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला घालायचं. यामुळे भाजीला रंग आणि स्वाद दोन्ही येतो. यात ना हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. तर घरगुती मसाला टाकताना तुम्ही त्याप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जितकं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये घालू शकतात. आणि त्यानंतर हे स्वच्छ धुवून घेतलेले सुका जवळा त्यामध्ये टाकलेला आहे आणि सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी खूप कमी साहित्यात, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात बनवून तयार होते, कमी मसाल्यात, आणि ती खूप चविष्ट अशी बनवून तयार होते आणि झटपट होणारी आहे. जास्त वेळसुद्धा लागत नाही, एक 10-15 मिनिटात बनवून तयार होते. जर आधीपासूनच तुम्ही जर सुका जवळा साफ करून ठेवला असेल तर अजून कमी वेळ लागतो. तर अशा पद्धतीने ही झटपट होणारी सुका जवळ्याची भाजी आहे, खूप छान होते. इथे पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे.
आणि तुम्ही पाहू शकतात की जवळा मसाल्यात मिक्स झाल्यानंतर दिसायला इतकं भारी दिसत आहे. आताच तोंडाला पाणीसुद्धा सुटत आहे आणि ह्यासोबत तर तांदळाची भाकरी खूप छान लागते. त्यानंतर झाकण झाकून त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवणार आहे, जास्त पाणी नाही, थोडंसंच पाणी वाफेवर ठेवायचं आहे आणि एक 2-3 मिनटावर मंद आचेवरती ठेवायचं आहे. आणि इथे पाहू शकतात की आपल्या जवळ्याला छान असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जवळाची सुकी भाजी करताना मी खूप काही टिप्ससुद्धा सांगितलेले आहे आणि मी अशा प्रत्येक रेसिपीमध्ये छान छान टिप्स सांगत असते, तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत झाकण झाकून ते 5 मिनटाकरता मंद आचेवर ठेवायचं आहे. मी ह्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी ह्यासाठी घातलेलं आहे की जवळा नीट शिजतो आणि भाजीला मसाल्याची चव सगळीकडे पोचते, त्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं आणि ते सुद्धा गरमच घालायचं, थंड पाणी घालू नका. आणि इथे 5 मिनटं झालेले आहे. परत इथे एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की आपली जवळ्याची सुकी भाजी खूप सुंदर अशी बनवून तयार झालेली आहे. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये बॅकग्राऊंडमध्ये आवाज ऐकायला येत असेल ते इग्नोर करा, रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि इथे बघा खूप छान पद्धतीने मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं गरम मसाला घालणार आहे. गरम मसाला ह्यासाठी घालणार आहे की सुक्या जवळ्याची भाजी या गरम मसाल्यामुळे अजून छान चव त्याला येणार आहे. आणि ते एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपण 2 मिनटाकरता झाकण झाकून एक वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून जो काही गरम मसाला आहे तो त्याचा जो चव आहे ती पूर्ण भाजीमध्ये उतरेल. आणि इथे 2 मिनटं झालेली आहे आणि इथे आपली सुक्या जवळची भाजी ही झालेली आहे आणि खरंच खूप सुगंध ह्याचा सुटलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा एकदा कांद्याची पात वापरून अशी ही सुक्या जवळ्याची रेसिपी नक्की करून बघा. आणि त्यानंतर अजून ह्याला चव येण्यासाठी आपण हिरवी कोथिंबीर अशी टाकणार आहे. भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घाला, त्याचंही त्याच्यामध्ये सुगंध छान येतो. भाजी तयार झाली आहे. गरमागरम भाकरीसोबत सर्व करा. पहा किती छान सुकी भाजी तयार झाली आहे. चव आणि सुगंध दोन्ही जबरदस्त. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. घरच्या रोजच्या स्वयंपाकात अशी साधी भाजी कधीही गरमागरम भाकरसोबत खाल्ली पाहिजे. ही भाजी नक्की करून पहा आणि ही तुम्ही भाजी वरण भात ह्यासोबतसुद्धा खूप अप्रतिम लागते. तर ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय करतात हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच अजून सोप्या रेसिपीसोबत, छान छान रेसिपीसोबत पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.